आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ambernath आणि बदलापूरमध्ये मागील दोन दिवसात तापमानात मोठी वाढ झाली. बदलापूरचं तापमान बेचाळीस अंशावर गेलं असून मुरबाडमध्ये त्रेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यंदाच्या वर्षी मार्च महिन्यातच सूर्यनारायणाचा प्रकोप पाहायला मिळतोय. मार्चच्या सुरुवातीलाच पाऱ्याने चाळीशी गाठायला सुरुवात केली. बदलापूर आणि अंबरनाथचं तापमान चाळीस अंशाच्या पुढे गेलंय. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर आणि कर्जत, पनवेलमध्येही हीच स्थिती आहे. येत्या काही दिवसात तापमान आणखी वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. अतिशय महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा. घराबाहेर पडताना टोपी, गॉगल आणि छत्रीसोबत ठेवा. सुती कपडे घाला, भरपूर पाणी प्या. रस्त्यावरील खाद्यपदार्थ तसंच तेलकट तुपकट खाणं टाळा असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.